बकुळा मॅडम, काय करता मध्ये?
हा, इकडे आहे मी.
बरं, मी काय म्हणतो, पेशंट नंबर लिहून घ्या आणि पेमेंट घेत चला.
हं. हा.
हा, मी मध्ये राहतो.
हो. मग पेमेंट कधी करता?
तुमचं पेमेंट किती दिवसात राहिलं?
अहो, 3 महिन्याच बाकी ना. मला घरी रूम भाडं द्यायचंय.
आहे का?
मग.
बरं, आता काय धंदा झाला का मग देऊन टाकेल.
अहो, तुमचं सगळं याच्यावरच आहे का?
हा, मग दुसरं काय होय माझं?
असं थोडं राहतं. तुमचं घरी तर काय मोठा बंगला आहे, दोन दोन बायका आहे तुम्हाला, आणि मग मग पेमेंट.
मग आता बंगला, मग आता बंगला आहे, मग मोठा माझा बंगल्याचं काय सिमेंट काढून देऊ तुम्हाला? बंगला ऐकून तुला देऊ का मग आता पैसे?
आपण मला कामाला ठेवेल ना, मग तुम्ही मला एक मिनिट बाजूला होऊ देत नाही, मग माझं पेमेंट पण द्या.
तू बाजूला होतेस कशाला?
म्हणजे
दवाखान्याचं काम कसं राहतं माहिती आहे ना?
आता मग पेशंट पाहते ना मी.
पेशंट अर्जंट आल्यानंतर सरांजवळ उभं राहायचं, हाताखाली ते द्यायचं.
तुम्हाला कधी उचल मागितली त्या दिवशी 500 रुपये जर पेमेंट झालं तर उद्या येईन मी, नाही तुम्ही नाही येणार.
हा, बरं, आजचे दिवस आहे ना.
तुम्ही पाहून घ्या दुसरं.
बरं, काय धंदा पाणी होईल ते देऊन टाकेल.
हो.
हा, बोला.
काय पेशंट नाही ना माझ्या ना नंबर आहे का आधी?
नाव सांगा, नाव सांगा आधी.
हां, सखाराम.
इकडे नाव टिपून द्या.
हा, पूर्ण नाव सांगा.
सखाराम.
तोंड जोडे काय?
हां.
हा, तोंड जोडे ते.
कुठले तुम्ही? गावाचं नाव सांगा.
डोंगरगाव.
हा, डोंगर.
डोंगर. तुमचा पहिलाच नंबर आहे आज, हं?
त्यांचं पाहिलं का?
हां, पहिलाच.
बरं, त्यांचं तोंडजोडे नाव घेतलं का?
हं.
हा, 100 रुपये जमा करा आधी.
आडनाव त्यांचं तोंडजोडे.
आज माझा पहिलाच नंबर, मला वाटलं 10-15 नंबर असतील आज.
नाही, आता काय झालंय, वातावरण चांगलं झालंय ना, ते वरलं वातावरणावर राहतं.
हां.
हा ना, थोडं आबळ आलं का.
आजारी व्हायचे पेशंट येते असं.
हं.
100 रुपये जमा करा ना तुम्ही.
हा, करतो जमा. पण आता हे मॅडम असल्यामुळं मला आजार सांगता नाही येणार.
म्हणजे नाही नाही, लाजायचं नाही.
नाही नाही,
असं काय आजार आहे?
आजाराला कधी लाजायचं नाही.
तुम्ही ऐका, मला नाही शब्द नाही निघत बाई माणूस.
हा, अहो आता त्या ऑपरेशन करतात माझ्या बरोबर त्या.
मी जाऊ का घरी?
हां,
काय काय नाही हो, लाजू नका, सांग.
घरी जाऊ का? आता पेशंटला आजार लागले म्हणलं.
हो नाही हो, तुम्ही बोला हो.
बाहेरच्या कॅबिनला बसवा त्यांना. काय?
त्या काय ठेवले मी?
बर.
काय होते तुमचं सांगा.
लय उठत हो.
हा.
रात्री आहे ना असं उठत, झोपत नाही रात्रभर मग.
रात उठलं.
हा.
तुम्ही जास्त टेन्शन घेता का?
हा, टेन्शन घेतो.
हा, एवढं टेन्शन नाही घ्यायचं.
अहो, मी टेन्शन नाही घेत, उठल्यावर टेन्शन येतो मला.
हा का?
हा, लय ठणकत.
तुम्ही उठूच नका ना, मग झोपून राहत जा.
हा, दोन चार गोदड्या घ्यायच्या अंगावर.
कस काय झोपत नाही येत. अहो, उठल्यावर झोप नाही येत.
उठल्यावर झोप येत नाही आणि झोपल्यावर उठत.
झोप नाही येत. नाही नाही. हा.
म्हणजे काय त्रास काय तुम्हाला नेमका?
काय नेमकं होतं काय मग नेमकं?
अहो, डोकं उठत.
डोकं आज सांगा ना मग, त्यात काय एवढं?
डोकं मग असं सांगायला मग त्याला एक्सरे काढावं लागतील.
असं का?
सोपं आहे ना ते. पाहू आणि डोकान
डोक्याचं MRI करावं लागत
MR करून घेऊ.
MRI.
बरं करा, चला खाली पडा, खाली पडा, पड खाली. आता सात पेशंट आहे ते डिलिव्हरी.
MRI करू, मोकार खर्च सांगू.
हा, ताप लय आलाय बाबा तुला.
हम्म.
त्याच्यामुळेच
या तापामुळे तुला ते होऊ राहिले. हा? हो हा?
उठ उठ गरम झालं.
अरे ते उठ उठ गरम झालं.
असं का?
मग सारखं उठीत नाही राहायचं. हा?
आता ते उठच, मी काय करणार?
अरे काय उठत आहे, काय धंदा चालू केला तर.
डॉक्टर साहेब
हम्म.
बर, इंजेक्शन भरलं का तुम्ही?
एकदा टोचून 40 40 रुपये वसूल होते ना आपले.
हम्म.
बरं ए पड का उलटा सोड चेट चल.
हा.
टाइम नाही माझं, पटकन पेशंट.
हा, सोडली.
सलाईन लावायची का एक दोन?
काय गरज नाही जायचं त्याचं गारवून.
हे, हळूच.
सोड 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 लवकर.
ते डॉक्टर साहेब हात जड झाला जरा आता, थोडं जडच झालं.
काय लय जड हाते.
उठ बस, उठ बस, बस उठ. घरी आला का झोपायला?
अरे बाबा, ते एवढं जोरात नाही टोचते डॉक्टर साहेब.
अहो बा, हात जड आहे, येऊ दे तुला.
हा हा हा.
हा थंड व्हायच्या त्या गोळ्या गोळ्या लिहून दे.
हम्म. परत आज उठलो फोन नंबर द्या बरं तुमचा, मला फोन नाही रात्री तर काय करायचं.
हा नंबर घ्या.
हं.
61 62.
बरं.
63 65.
बरं.
आणि 00.
0 0.
हां बस.
हा हे बाई 195ची बाटली आहे,
हां.
ती लावीत राहायची, ती लावीत राहायची.
ही लावित राहा.
असं का?
हा ती लावीत राहायची झोपायच्या आला.
बरं.
उठला का लावायचं?
किती बिल झालं?
हा 600 रुपये.
सात.
अरे तपासते फीस 100 आहे.
अहो मध्ये इंजेक्शन
हां.
इंजेक्शन दिले, टूब दिली.
मध्ये एंट्रीच 100 रुपये,
मग
असं का?
आल्याबरोबर आम्ही 100 जमा करतो
हा जा 300 रुपयाची भाऊ.
हां हां.
आणि डॉक्टरना हात लावायचे 200.
मग 600 झाले.
बरं, 600. 500 देऊ का? 500चे माझ्या
100 गावर कमी
हो
पुढच्या टायमाला येईल.
नाही रे भाऊ, त्या बाईचा पगार तर केले, पैसे दे तू.
इथं काय, इथं काय भाजीपाला का काय?
हा
अरे बाबा थांबा डॉक्टर, आता माझ्याकडे नाही आहे 500चे खात्यावर, तेवढे मारून देतो.
तो का 500 आहे?
हा.
आधी सांगायचं ना, मग आम्ही इंजेक्शन काय दिलं?
मग आम्ही इंजेक्शन काल मारलास तुला?
अहो बाबा, मग आता नसल्यावर काय करणार आहे?
मग तुला डोस दिला ते परवडल्यास.
तुम्ही डॉक्टर साहेब
ए पाड खाली आला.
काय काय का बर, का बर, काच काय?
पड रे खाली. परत परत रिटर्न देतो काढू इंजेक्शन आम्हाला. नाही
हा
नाही नाही, ए, त्रास हे तर इंजेक्शन दिलं लय जड हाती.
दे रे. बाय तो इंजेक्शन परत रिटर्न काढतो.
मला आता तास तास 2 तास जातील माझी चालायला, चालता नाही येत.
काय आला?
मग ते पळून गेलं. 500 बी नाही घेतले तुम्ही.
बरं त्याचा नंबर आहे माझ्याकडे, तू टेन्शन घेऊ नको.
500 गेले
हा जरा इंजेक्शन ठेव त्याच्यात.
त्याच्यामुळे मी आधी 100 रुपये जमा करायला येत राहते, पण ते आपल्या पुढचं निघलं.
हा तो येईल त्याचा उठला परत आपल्याकडे.
हा त्याला आता बाटली घेऊन गेला काय तुम्ही?
आणि त्याला डायरेक्ट नंतर आहे ना इंजेक्शन असेल त्याच्याकडे डायरेक्ट डोस द्यायचे. वर गेला पाहिजे टाकतो.
हा हा डॉक्टर साहेब
हा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नाव लिहून घ्या. नंबर एक कोणाचे?
नाही आता कोणाच नंबर नाही, तुमचाच लावायचा आहे. सांगा
अरे वा, चांगली गोष्ट आहे. मी म्हणलं 10-15 नंबर असेल कोणाचा.
काय नाव आहे?
माझं नाव तुकाराम शिरपत गायधने.
हा तुकाराम. कुठं? हा कुठून आले?
खेरवाडीचा, खेरवाडी.
केरवाडी.
हम्म.
हा तर करा 100 रुपये जमा.
जमा करायचे का?
हा मग 400 देते तुम्हाला जास्त टायमा.
हा हा, जाऊ का कॅबिन मध्ये?
हा जा. मी काय म्हणते, याचे 500 ना तेवढं बिल करा बरं का. पैसे 1 रुपया बाहेर निघायला पाहिजे.
ए, झोप. झोप.
बरं, काय होत आहे?
अहो डॉक्टर साहेब, एकदा जेवण केलं का भूकच लागत नाही नंतर.
हा. हा कर हा, बाहेर काढ.
जंतू झाले जंतू.
अरे तो सडला तो मधी.
हा का?
मग कसं काय खाशील तू?
साहेब.
अहो पण एकदा जेवण केलं मला दुसरी भूक लागली पाहिजे ना, भूकच लागत नाही.
डॉक्टर साहेब, जताची गोळी द्या त्याला.
जाताची द्यावं लागेल.
डॉक्टर साहेब, एकदा जेवलो का पोटगच भरत माझं.
हा. गज भरत आहे?
हा, जेवल्यावर.
मग हा येतो कितक्यात?
हा का?
हा, म्हणजे मोकळं होईल.
बरं, ते करील मी. आणि दुसरी गोष्ट आहे ना, जाग आली का झोप लागत नाही.
हा. हा.
अरे मग झोप व्हायला असलं कशी झोप येईल?
अरे झोप झाल्या तुला झोप कशी काय लागेल?
मला इच्छा आहे, मला झोपच लागली पाहिजे.
म्हणजे 24 घंटे झोपायचं आहे का तुला?
जाग आली का झोप लागली पाहिजे, झोप लागली का जाग आली पाहिजे, जाग आली का झोप लागली पाहिजे.
हा. हा का? ए, ते आंडू गांडूचं इंजेक्शन दे बरं.
हे लगेच भरलंय ना.
नाही मॅडम, आंडू गांडूचं इंजेक्शन बरोबर दे.
हा. ते भरू का?
याला काय तू झोपी लावून देतो.
मी दुसरंच भरलं होतं.
नाही नाही, आंडू गांडूच बरं. कारण त्याला झोपल तो व्यवस्थित.
हा.
ए सरळ तिकडे.
बरं, दुसरी दुसरी समस्या ऐका ना.
हा, दुसरं काय परत?
दुसरी गोष्ट, 2-2:30 ला आहे ना, असं उठत का नाही, लय डोकं उठत.
काय?
अहो
ए बाबा, तो आल्या उठणार नाही, बेस नाही ना, तिकडे जाऊ दे बरं.
जा.
एका औषधाने टोलून दिली चटणी.
या बाई, माझे तिन्ही आजार बरे झाले पाहिजे ना.
हा होतील.
नक्की?
हो.
हो.
बरं, आता काय सलाईन लावता का?
नाही रे, इंजेक्शन घे.
डॉक्टर साहेब, हे दिलं ना.
काय डोंगरावर पडत असा काना होय.
हा हा.
काय जनावर जनावर येते रे हो.
थांबा थांबा, मला पॅन्ट खोलू दे.
चड्डी सोड.
थांबा.
थोडी सोड बरं का.
हा हा.
बस.
थांब थांबा.
अरे बस नाही, एवढं काला बोकड करतो इकडं? अरे लेडीज इकडे. काय काय गेला?
अहो नीट. हा हा.
मी जाऊ का घरी?
थांबा मॅडम.
हळू.
ए बाबा, एक थोबड दाबू काय?
हा चोळ. ए अरे चोळ ना बरं मॅडम.
बाद झालं, एकच बाद झालं.
हा.
एक बाद झालं.
हा चल, उठो बस, उठो बस.
हो डॉक्टर साहेब, आपण ती सुई बदललीच नाही ते पाहिले पेशंट.
जाऊ दे, गपचूप जाऊ नको. बरं हा, दे बिल चल.
मी 500ची नोट दिले ना.
हा मग 500 अजून 200 रुपये दे.
हा.
200 दे अजून.
अजून 200?
हम्म.
हा.
मॅडम 200 जमा करून घ्या.
हा, द्या.
चला उठा उठा उठा.
50च्या खिशात.
ए बाबा, हे काय धंदे हे?
हे काय सगळे असे ते?
अहो, तुम्ही नेहमी 400 घेत होते.
तीन बा हे झालं ना.
3000 आहे का?
मग
सगळे का भिकार चोटाचे काय?
काय माहिती त्या याला कोणता दिवस उगाला आज.
हो. हो, ते 500 आणि 550 बाकीचे बाकीचे देईल मी नंतर.
हा, घे इकडं.
आज आहे टिपून ठेवा मॅडम याची.
150 रुपये उधारी हा.
हा हा, येऊ का मग?
हा.
टिपून ठेवा मॅडम, जा निघ.
ठीक आहे, ठीक आहे.
आता ये ना माय झाली बरं का.
हा.
हे मी माहीत देते, कारण मला 3000 रुपये भाडं द्यायचे संध्याकाळी.
हा.
आजचे मी जमा करणार सगळे पैसे.
असं करते का?
हा.
बर. हा, आपण दोघे सगळंच करू.
म्हणजे?
हा.
अहो, पैसे येईल, मी येते वडापाव खाऊन.
अहो मला नाही भूक लागली का?
तुम्हाला आणू की एक?
जाऊ ना दोघे संगत बाहेर, थांबा ना.
बाई, आज पेशंट बी नाही ना.
तुम्हाला तर चांगलं माहिती राहतं, मी तुम्हाला हाताखाली काल ठेवलं.
हा, ते आहे म्हणा.
हा आणि मग.
हम्म.
काय करते का तिकडं?
अरे बाबा, अगं इकडे ये ना.
काय झालं?
अगं मी रात्रपासून परेशान आहे. तू अगं ते राहू दे, इकडे ये.
काय झालं?
अगं लय वळवळ हो राहिलं ना.
वळवळ?
दवाखान्यात घेऊन चाल मला.
कुठं होते?
चाल चाल ग, चाल ना.
राग येतोय
लय मुळे आता त्रास हो राहिला.
मला. रात्री म्हणले असे तर रात्रीच तुम्हाला दवाखान्यात नेलं असतं ना.
हं, हं, हं.
हा.
आई आई आई, अगं, हा मूळव्याध असा मधीच कस काय उठला?
फार टाइम सांगा. पण जायचं कोणत्या डॉक्टर?
हं?
हा.
झाकण जुलेकडे जाऊ.
हो, तो झाकण जुल्या का नका बाई.
हं, चाल चाल.
हा हा, तो चांगला नाही.
अगं तोच बरा आहे, त्याच्याकडे ती बाई पण बरी आहे, जरा तपासी ती चांगलं. हं?
तुम्हाला बरं बाई ते झाकण जुल्याचं आवडतं, मला तर त्याचा गुणच येत नाही.
हं? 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 हं. मॅडम, किती नंबर आहे?
मॅडम.
हं?
अहो नंबर तर लय आहे आता.
हं?
तुमचा पार 30वा नंबर आहे.
हो, असं नाही, पहिले घ्या ना. हं.
हा 30 नंबर. डॉक्टर साहेब झोपले आमचे
हा, हो, जाऊ द्या. हं?
डॉक्टर झोपला काय?
डॉक्टर.
हं?
हा हा बसा ना.
साहेब झोपले.
बस.
अहो, आमचं पेशंट लय सिरियस आहे मॅडम, या.
आई.
नाव सांगा.
हं?
नाव
हं? हं. घाले तिकडे, घाले तिकडे.
काय? घाले इकडे तिकडे, घाले इकडे तिकडे.
हा, घाले इकडे तिकडे. हा हा
हा.
पुढे.
हा, पत्ता तुपट पासली, तुपट पासली.
हा होय काय म्हणाले असं?
अहो, आमच्या गावाचं नाव आहे ना, गावाचं नाव आहे.
हा, गावाचं नाव आहे आमचं.
काय तू पण पासली. हा
हा,
हा.
पुढं.
बस. हा, बस.
हा नंबर सांगा.
नंबर घे.
हम्म.
ते या तू तो याचा
हम्म.
हा.
करा 100 रुपये जमा.
100 रुपये जाऊ.
100 आधी तपासा ना मॅडम, मग
नाही ना, आमची फीस तेवढी आधीच.
तपास ना. हा, आहे,
हा
आधी घेताय तुम्ही?
तपासून घ्या ना.
100 रुपये जमा करा मग.
हा मॅडम, तपासा ना पहिले.
इथं कुठं?
अहो तपासा मला पहिले.
हो डॉक्टर पाहतील तुम्हाला, थांबा.
तुम्ही तुम्ही नाही पाहते का?
नाही डॉक्टर साहेब.
कोण म्हणे ते? हा, सांग ना तो काहीतरी.
तुम्हीच म्हणता ती मॅडम लय चांगली आहे.
हो एक तर पेशंट भेटा ना सकाळपासून. आला पेशंट तर त्याच्यात बी झोपा घेऊन
हा
काय झालं?
राहिली.
आई
काय झालं?
पेशंट आला, उठा.
आई साहेब.
अहो, तुम्हाला म्हणलं तर डॉक्टर झोपा काढतो.
बरं, पत्ता दे, नाव बिव घेतलं, फी जमा केली?
हा घेतलं ना. घाला इकडे तिकडे.
फी जमा केली का?
हा नाही अजून नाही दिली.
घाल घाले काय?
झाला इकडे तिकडे.
घाला इकडे तिकडे.
घाला इकडे तिकडे का?
हा,
होय, होय.
अहो डॉक्टर, खाली करा ना, इथं करा ना.
कोणा
हा.
बरं वाटत ना?
अहो काय बरं, अरे कुठे तपा हात लावून राहिला? अरे रात्रभर मी जागलो डॉक्टर साहेब, तुम्हाला झोप येऊ राहिली का? तुम्ही नीट हात धरत ना.
अहो मी झोपेल, माझी झोप होईल नाही.
हं? मी पडू का?
कुठं
डॉक्टर साहेब
डॉक्टर साहेब, अहो त्यांना
मुळ्याचा पेशंट आहे.
हा, हा.
व्यवस्थित तपासा ना.
काय होतोय काय पण मला सांगा ना.
अरे, इथे आहे बघा,
सांगितल्याशिवाय काय कळणार आहे?
अहो हे बघ ते
इथं इथं. अगं, अहो इथं दुखत आहे ना,
इथं, अहो इकडं मधल्या मध्ये दुखत आहे डॉक्टर.
मधल्या मध्ये वळवळ हो राहिलं.
बरं, कधी पण दुखायला लागलं?
हा, अहो त्यांनी मला सांगितलंच नाही, त्यांच्या रात्रीपासून ओर राहिले वळवळ.
बरं, पहिले ती सुरुवात झाली का?
हा, त्यांनी आता सकाळी सांगितलं, मग लगेच आणलं मी तुमच्या.
डॉक्टर आवरा ना.
लय मोठा मोड दिसतोय हो हा.
हं?
हा काच
हम्म. आता तू वर्ष आला त्याचा मोड चुंबळ आहे असं गाठीचं.
डॉक्टर साहेब. हा का?
हम्म.
बया, एवढी चुंबळ व्यवस्था यांनी मला सांगितलं नाही.
हा ना, काय करीत
हा.
हा, काय माहित बाई, मी पाहिलं नाही.
होता आम्हाला तेवढा? हा?
आई गं.
हो, ते आणू का तुमच्या हातात घालायचं?
हम्म.
हा.
हा.
डॉक्टर साहेब,
हा.
हँड ग्लोव्ह आण बरं.
काय करायचं?
तो हात घालून काढावं लागेल ना.
काय चुंबळ?
हा, माझा पर्याय नाही ना.
हँड ग्लोव्ह का?
हँड ग्लोव्ह आणा.
म्हणजे ऑपरेशन करायचं का डॉक्टर?
अरे बाई, मग त्याला लय त्रास होईल.
बाया ओ
हा?
हं?
डॉक्टर म्हणतो ऑपरेशन करायचं, ते सिस्टरला हँड ग्लोव्ह आणायला लावले त्यांनी.
ऐका ना, ऐका ना, मी संडासला जाऊन येतो ना.
हा. अगोदर या बरं करून.
हा. हं?
कसं होतंय मला सांगा.
अहो त्यांना काल,
हं?
रक्त गळत आहे का?
रक्त नाही गळत, थेंब थेंब नाही गळत.
थेंब थेंब. हा.
फक्त आग येऊ राहिली आई.
आग, हा. त्याच्या अंगी ना आग राहते.
अं?
काय खाल्लं होतं रात्री?
अं?
अहो रात्री जेवेलच नाही हो डॉक्टर.
जेवायला नाही ना.
अबा, अंडे आणि मटण खायचं नाही बरं का.
अंडे डा
अंडे मटण शेंगुळे खायचे नाही, कोळदाचे
हा.
निसता.
बाजरीची भाकर खायची नाही,
ए ए डॉक्टरच्या मंडळी,
हा
वांग खायचं नाही.
हे कोण आहे?
हा,
हे कोण आहे?
सिस्टर आहे त्या.
सिस्टर आहे ना.
सिस्टर? मला वाटलं डॉक्टरची बायको आहे काय.
नाही नाही, सिस्टर आहे.
नाही नाही नाही.
ते दोघ सिस्टर आहे का?
हा, तुम्हाला काय करायचं
अच्छा. नाही नाही
तुमचं मुळ्यात उठले, तुम्ही मुळ्यावर ध्यान द्या ना.
याच सांगा. हा हा
बोलायचं पाहा तुमचं तुम्हाला आपल्या काय करायचं बायको असू ना.
हा.
नाही नाही, काय झालं माहिती आहे का?
हा?
मागच्या वेळेस ना त्या झांबडे बाईकडे गेलतो ना, तिनं हातानं दाबून दिलं होतं.
आम्ही विचारा तुमची बायको आहे काही. जा. असं लोटलं होतं मध्ये.
हा, झांबडे बाईनं. मला वाटलं मग मॅडम पण लोटून देते.
ते लोट ते काय झालंय, लोटल्यामुळेच हा प्रॉब्लेम झाला.
हा, परत आलं ते बाहेर.
ते ऑपरेशन करायचं काय करायचं बोला.
ऑपरेशन नका करू.
हा.
आता मला सध्या गोळ्या आणि इंजेक्शन द्या आणि नंतर आम्ही दोघं येऊ एक महिन्यानी आणि तेव्हा ऑपरेशन करू.
हा. हा. बरे बा, थंड व्हायचंय ना?
हा, थंड व्हायचं, थंड व्हायचं आणि थंड व्हायचं.
आता इंजेक्शन देतो एक. हा, आणि गोळ्या घेतो काही. हो, चालेल ना?
हा, आणि नाही बरं वाटलं तर मग रात्री येतो 12 वाजता.
डॉक्टर साहेब, आता एवढ्या वेळेस द्या, परत नाही झालं ना यांचा खट्टाच उपटून टाका.
नाही मग डायरेक्ट तुम्हाला काढून घेईल मग.
कारण का माहिती का, सारखं सारखं ताणच नको डोक्याला.
नाही, बरोबर, आपण टाकेल डायरेक्ट.
मग काय
आणि ती चुंबळ काय करशाल?
शंभर हा?
चुंबळ
तुमच्या संगत येईल परत.
अहो, तिला बरणीत घालून नेस्टन घरी.
घरी न्यायची केवढे राहते आता.
तिला
हा.
बसायची तिच्या गप्पा.
बया, काही विचारित राहता तुम्ही तर. ते काय करायचं?
अगं आता मग
त्याचं जाशील ना रानात, मग बस डोक्यावर चुंबळ घेऊन चालायचं.
हा, एवढी मोठी असते का?
हे असे.
आहे.
अहो ते डॉक्टर तुमची चेष्टा करू राहिले, ते काय असं घरी न्यायचं राहतं का? उठा, काही बोलत राहत.
बरं, इंजेक्शन भरलं तुम्ही?
ती मॅडम तर म्हणे बरणीत घालून देते.
चला हो, चला, नको टाइमपास करू. काय राव तुम्ही लोक आहे नाही चूक जाते परत इकडे मारावं लागले मोडायचे काही भाऊ.
हा, इथंच मार, इथं मारित.
डॉक्टर साहेब, हात मारा थोडं. हो सिस्टर.
हा.
चोळा. हो मॅडम, मॅडम चोळा बघ.
हा
अहो चोळा, तुझा नवरा घाबरू राहिला.
हा, चुलती का काय?
सुजू देते की इंजेक्शन.
हा हा, मी घरी गेलो चोळी.
ये.
अहो आता चोळा तर.
हा, नका ना, चला घरी चला, चोळून चोळून देतो.
बाई ते काय दिसत नाही बाबा नावाला.
काय टोचलं?
ही गोळ्या देऊन टाक.
चोळा हा.
अहो इंजेक्शन दिलं.
काय टोचलं?
हा जरा सकाळ संध्याकाळ दुपार.
हा,
हा.
जेवायच्या आधी.
हा, याच्यात टाकून द्या.
हा, याच्यात टाकून द्या गोळ्या. हा?
बर.
तीन टाइम घ्यायचा का?
तीन टाइम, सकाळ, संध्याकाळ, दुपार.
ये बाई, ये लावा.
खाल्याशिवाय घेऊ नका. आणि हे ये त्या जागी जखमी जागी लावा.
बरं बरं बरं, चालेल.
हा. थंड गोळ्या.
आता तुम्ही लावून द्या ना एक बार.
नाही, तिकडे जाऊन लावा.
तुमच्या बाईला सांग.
असं आहे का?
तुमची बाई आहे ना, तुमच्या बायको सांगा ना.
नाही, दवाखान्यात देतात ना लावून.
अहो मी लाजते, चला ना
नाही नाही.
अहो, ती घरात घेऊन लावेल तुमची बायको.
घरी. हा.
हो डॉक्टर साहेब, फी सांगा.
हा, पे, हा, पैसे द्या.
पैसे.
डॉक्टर साहेब, आम्ही गॉगल पे करतो आता,
1500 रुपये.
हा हा, गॉगल पे
पैसे नाही
गॉगल पे?
करतो. हा, गॉगल पे करतो.
हे कुठं आला आता?
अहो, गुगल पे बघा.
फोनवरून नाही का?
हा, तेच ते तेच ते.
डॉक्टर साहेब, तुमच्या एवढं शिक्षण वय नाही का आमचं मग?
शिक्षण नाही आम्ही गॉगल.
हो,
तुम्ही गॉगल पे माहिती म्हटलं आता काय.
हा, गॉगल पेच करतो.
आमच्या डॉक्टरचा फोन लहान आहे, त्याच्यात गॉगल पे होणार नाही.
हा.
हा, होणार नाही.
नाही का?
मॅडम, तुमचा नंबर द्या ना.
हा, तुम्ही मावाला पा, मा लहान आहे बा.
मग तुम्ही एवढे एवढे मोठे आहे तुमचे.
आणि असू द्या मा मोबाईल, मी गंज मोठा आहे.
अहो ते काय अहो ते द्या ना पेमेंट.
ते गॉगल पे करताय ना?
द्या ना.
गॉगल पे आम्ही.
अहो, गॉगल पे नाही माझ्याकडे.
हे छोटा आहे त्यांचा.
माझा लहान आहे मोबाईल आहे, ते पहा तुम्ही.
तुमच्या ह्याच्यावर करतो ना.
काय?
मला नाही ना वापरत ते.
फोन.
डॉक्टर साहेब, तुम्ही एवढे मोठे आहे, तुमचं एवढं लहान
अहो
नाही, मा लहानच आहे ना.
हा?
मोठं काहीच नाही इथं, सगळं
मा
म्हणजे शिक्षण शिक्षण नाही का?
नुसतं बोलायचं.
शिक्षणाने मोठे आहे मी,
हा
हा.
पण मग मी लहानच वापरतो ना.
चला, थोडस
हा,
मोठे नाही वापरत.
धरून मला बाहेर गाडीत सोडा ना.
मग मॅडमचा नाही का मोठा?
हा
मॅडम तर मोठा आहे, पण ते आता प्रत्येक पेशंटचे पैसे जमा करून घेऊन राहिले ती.
हा.
तिथे 3 महिने मग पगार तर केलं.
अरे
पगार नाही होईल.
ऐक
ह्या
तर तिच्या याच्यावर मारून का उपयोग आहे?
ऐक, मॅडमचं मोठं आहे ना, माझ्या ह्याच्यावर करतो मग.
हा. काय?
म्हणजे?
गॉगल पे.
हा.
माझ्या ह्याच्यावर करतो, माझ्या मोबाईलवर.
अरे
परत आलो का तपासा?
हा हा, परत.
दोन्ही दोन्ही टायमाची फी देतो आम्ही, चला चला.
हो. मग तुम्ही दोन्ही टायमाला एकदाच करशाल का?
मॅडम,
1100 झाले, 1100.
हा
दोन टायमाला एकदाच करशाल का?
हा हा, दोन्ही टायमाचे एकदाच देतो.
1100 झाले आपले.
1100, 1100.
अहो मॅडम, हे 1100 आणि पुढचे 1200 मिळून सगळे देतो आम्ही तुम्हाला.
हा बरं बरं चालेल.
मला रिक्षात बसून द्या ना तेवढं हात धरून.
कोण?
अहो इकडे चला,
मॅडम.
हो, जावं.
मी इकडे आहे, इकडे आहे मी.
तुमची बायको तिकडे आहे ना हो.
बाई, कस काय नवरा तुला केला?
हा. अहो त्यांच्या मनातच काही नाही, पण होतं त्यांना ते.
सारखं बाईला चालवत आहे.
अहो आग आग हो राहिली ना तेवढी.
चोळून द्या माझे देऊ कोणती आग यायची गाडची.
हा.
बाय ओळखू आहे ना त्याला, मला म्हणतो चाल. हा
सटकीला दिसते असे लोक.
हा बरं, ते पेमेंटचं पहा मग काय.
बरं, पेमेंट काय सर, मारलं नाही ना आता 1100.
तुम्ही ना आता ते काय हे इकून टाका ना पेमेंट आता.
काय तुम्ही बसला सांगितलं, पेशंट आलं का पहिले फी जमा करून द्यायचा. मला काय तुम्ही लगे उठी द्या.
अहो देतच नाही लोक.
मी झोपलो होतो ना.
हा.
मग तुम्ही मला काय उठवायचं, पेशंट आले, पेशंट आले.
पेशंट झाले, पेशंट झालेच तर पैसे कुठून यायचे?
काय
आपण धंदा कायच मांडले आणि मग तुम्ही जर झोपले तर मग पैसे कडून येतील आपले.
तपासायचं? पण त्याने पैसे आधी ताब्यात घ्यायचे. हा काय?
काय ताब्यात घ्यायचे काय नाही, असं नाही. तुम्ही ना एक तुम्हाला पेमेंट करा, नाही मला जाऊ द्या.
बरं, तुमचं पेमेंट करून टाकीतो, जातो बँकेमध्ये आणि पैसे काढून आणतो.
मी काय म्हणते डॉक्टर साहेब, तुमचं तो चांदीचा दात होता ना, तो काढून टाका ना मग.
हा हा, तो वापर. तो काढून टाकू का?
हा हा हा.
आणि चला बरं. तो पहिले मीटर टाकीतो. चल, काढ आपली गाडी, चल.